कुंभ राशी स्वताची किंमत वाढवायची असेल तर नेहमी लक्षात ठेवा या 20 गोष्टी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशी ही वायुतत्वाची राशी असून तिचा स्वामी शनी आहे. कुंभ राशीचे जातक हे सृजनशील, तत्वज्ञानी, मानवतावादी व पुढारलेले विचार असलेले असतात. त्यांना नवीन कल्पना, तंत्रज्ञान आणि सामाजिक सुधारणांत रस असतो. परंतु स्वतःची किंमत वाढवायची असल्यास फक्त हुशारी किंवा सामाजिक भान पुरेसे नसते, त्यासाठी जीवनाच्या विविध अंगांवर काम करणे अत्यंत गरजेचे असते. खाली दिलेल्या 20 गोष्टी तुमच्या आयुष्यात अंमलात आणल्यास तुम्हाला नातेसंबंध, करिअर, मानसिक शांतता आणि समाजात निश्चितच मान सन्मान प्राप्त होईल. 1. स्वतःच्या कल्पनांवर ठाम राहा, पण त्याचवेळी विनम्रताही बाळगा. कुंभ राशीचे लोक कल्पकतेचे उगमस्थान असतात. तुम्हाला सतत नवीन कल्पना सुचतात, पण सगळेच लोक त्या लगेच स्वीकारतील असे नाही. एखाद्याने तुमच्यावर टीका केली किंवा तुमच्या कल्पनेची खिल्ली उडवली तरीही नाराज होऊ नका. काय करा? तुमच्या कल्पनांना प्रभावीपणे मांडण्याची कला शिका. समोरच्याच्या मतांनाही महत्त्व द्या. चर्चेमध्ये लवचिकता ठेवा. वेळ आल्यावर तुम्ही योग्य असल्याचे परिणामांनी दाखवा. 2. भावनात्मक संतुलन राखा. थंड डोकं, उबदार हृदय हा मंत्र ठेवा. कुंभ राशीचे लोक प्रामाणिक असतात, पण भावनात्मकदृष्ट्या कधीकधी थोडे तटस्थ राहतात. यामुळे जवळच्या लोकांना तुमच्याशी संवाद साधताना अडचण वाटू शकते. काय करा? इतरांच्या भावना समजून घ्या. कधीकधी एखाद्या माणसाला तुमच्या सल्ल्यापेक्षा तुमच्या सहवेदनेची गरज असते. मैत्री, प्रेम आणि नातेवाईकांशी संवाद साधताना मन मोकळे ठेवा. दर आठवड्याला किमान एक व्यक्तीला आवर्जून फोन करा व विचारपूस करा. 3. वेळेचे व्यवस्थापन करा. बहुतेक समस्या यावरच मात करू शकतात. तुम्ही अनेक वेळा एकाच वेळी बरीच कामे हाती घेता आणि मग गोंधळ होतो. हे टाळण्यासाठी वेळेच्या व्यवस्थापनावर भर द्या. काय करा? दिवसाची सुरुवात एक छोटा टू do list तयार करून करा. महत्त्वाचे कामे सकाळी करा, कारण तेव्हा तुमची ऊर्जा उच्च पातळीवर असते. सामाजिक मीडियावर खर्च होणारा वेळ मर्यादित ठेवा. 4. संवाद कौशल्य वाढवा. तुम्ही हुशार आहात, पण ते इतरांना समजले पाहिजे, त्यासाठी संवाद महत्त्वाचा आहे. काय करा? आपल्या बोलण्यात आदर, आत्मविश्वास आणि स्पष्टता असू द्या. एखाद्या महत्त्वाच्या प्रेझेंटेशनपूर्वी आरशासमोर सराव करा. दुसऱ्यांचे बोलणे शांतपणे ऐकण्याची सवय लावा. 5. आत्मपरीक्षणाचा सराव करा. प्रगतीसाठी दररोज स्वतःला प्रश्न विचारा, आज मी कोणाला मदत केली? मी कुठे सुधारू शकतो? माझ्या आजच्या कृतींमुळे मी माझ्या ध्येयांच्या जवळ गेलो का? काय करा? दररोज रात्री झोपण्यापूर्वी 5 मिनिटे डोळे बंद करून दिवसाचा आढावा घ्या. 6. मैत्री व नातेसंबंधांची जोपासना करा. कुंभ राशीचे लोक सामाजिक असले तरी कधीकधी आत्मकेंद्रित होतात. नात्यांमध्ये गुंतवणूक केली तर संकटाच्या वेळी आधार मिळतो. काय करा? जुने मित्र, सहकारी यांना गोड मेसेज पाठवा. वर्षातून एकदा तरी कुटुंबासह प्रवास करा. मैत्री आणि प्रेमात संवाद हेच सर्वात मोठे धन आहे, हे विसरू नका. 7. दुसऱ्यांच्या यशाचे मनापासून कौतुक करा. आपल्याला चांगले वाटते जेव्हा कोणी आपले कौतुक करते, तसेच इतरांनाही वाटते.
काय करा? ऑफिसमध्ये एखाद्या सहकार्याने चांगले काम केल्यास त्याला खुलेपणाने शाबासकी द्या. घरातील लहानग्यांना प्रोत्साहित करा. 8. शारीरिक व मानसिक आरोग्याची काळजी घ्या. कुंभ राशीचे लोक बौद्धिकदृष्ट्या जास्त सक्रिय असतात, पण यामुळे शरीराकडे दुर्लक्ष होते. काय करा? दररोज 30 मिनिटे चालणे किंवा योग करा. भरपूर पाणी प्या आणि जंक फूड कमी करा. दररोज सकाळी 10 मिनिटे ध्यान करा, यामुळे मानसिक शांतता मिळते. 9. आर्थिक शिस्त पाळा. तुम्हाला नवीन गोष्टी खरेदी करायला आवडते, पण खर्चावर नियंत्रण ठेवले तर भविष्यात त्रास होणार नाही. काय करा? दर महिन्याला पगाराचा किमान 20% बचत करा. अनावश्यक खर्चांपासून स्वतःला थांबवा. लहानपण नियमित गुंतवणूक सुरू करा. 10. लहान गोष्टींमधून आनंद शोधा. सतत मोठ्या यशाची अपेक्षा न करता दैनंदिन लहान गोष्टींचाही आनंद घ्या. एखादे चांगले गाणे ऐका. सकाळचा चहा निवांतपणे प्या. निसर्गात वेळ घालवा. 11. नवीन गोष्टी शिकण्यास सतत तयार रहा. तुमच्या सर्जनशीलतेला वाव द्या. नवनवीन कौशल्ये आत्मसात केल्यास लोक तुमच्याकडे आदराने पाहतील. एखादा नवीन कोर्स जॉईन करा. पुस्तके वाचा. ज्ञान हेच खरे धन आहे. 12. संयम व सहनशीलता ठेवा. कधी कधी तुम्ही लगेच प्रतिक्रिया देता, ज्यामुळे नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. काय करा? एखादी गोष्ट राग आणल्यास लगेच बोलण्याऐवजी 10 सेकंद थांबा. योग्य वेळी शांतपणे आपले मत मांडा. 13. आपल्या मर्यादा ओळखा आणि मदत मागण्यास संकोच करू नका. सगळे काही स्वतःहून करण्याचा अट्टाहास नको. मदत मागणे कमजोरी नाही, ती शहाणपणाची खूण आहे. 14. सकारात्मकता पसरवा. तुमच्या उपस्थितीत इतरांना चांगले वाटले पाहिजे. हसतमुख राहा. समस्या मांडण्याऐवजी उपाय सुचवा. 15. आत्मविश्वास आणि लवचिकता यांच्यात संतुलन ठेवा. आपले मत ठामपणे मांडा, पण समोरच्याचे मतही ऐकून घ्या. त्यातून नवीन दृष्टिकोन मिळतो. 16. नातेसंबंध टिकवण्यासाठी प्रयत्न करा. जुन्या मैत्रीला वेळ द्या. तू आठवत आहेस का, असा एखादा साधा मेसेज पाठवून देखील नाते घट्ट होते. 17. नाविन्याच्या शोधात मूळ विसरू नका. तुम्ही पुढारलेले असला तरी तुमचे मूळ मूल्ये व संस्कृती विसरू नका. त्यामुळे तुमच्यात स्थिरता येईल. 18. स्पर्धेला सकारात्मकतेने स्वीकारा. स्पर्धा ही प्रगतीसाठी प्रेरणादायक ठरू शकते. इतरांशी तुलना न करता स्वतःशीच स्पर्धा करा. 19. आपल्या कामाचे योग्य मूल्य ठेवा. तुमच्या कामाचे महत्त्व ओळखा. गरज पडल्यास योग्य मोबदला मागण्यास संकोच करू नका. 20. दररोज एक चांगली सवय अंगीकारा. दररोज सकाळी स्वतःशी सकारात्मक वाक्य बोला. एखादा प्रेरणादायी व्हिडिओ बघा. लहानसे लक्ष्य ठरवून ते पूर्ण करा. कुंभ राशीचे लोक हे विचारांनी पुढे असले तरी वास्तवात उतरून त्यांना अंमलात आणल्यास समाजात त्यांची ओळख प्रभावी होते. या 20 गोष्टी आयुष्यात अंमलात आणल्यानंतर तुम्हाला नात्यात प्रेम, करिअरमध्ये प्रगती आणि समाजात आदर नक्कीच मिळेल. स्वतःवर विश्वास ठेवा, नवकल्पनांचा पाठपुरावा करा आणि आयुष्य भरभरून जगा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींना आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.